नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. रायगड जिल्ह्यातील पेण शहरातील देवळाई परिसरात हृदयद्रावक घटना घडली. पिसाळलेल्या भटक्या कुत्र्याच्या हल्ल्यात दोन नागरिक गंभीर जखमी झाले. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं. पेण शहरातील देवळाई परिसरात शुक्रवारी सकाळी अचानक पिसाळलेल्या कुत्र्यांनी नागरिकांवर हल्ला केला. या हल्ल्यात दोन नागरिक गंभीर जखमी झाले. कुत्र्याने एका महिलेच्या पायाचे लचके तोडले तर एका पुरुषाच्या हाताला खोल जखमा झाल्या आहेत. जखमींवर तात्काळ रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले. या घटनेमुळे पुन्हा एकदा शहरातील भटक्या कुत्र्यांचा प्रश्न ऐरणीवर आलाय. शहरात दिवसेंदिवस कुत्र्यांची संख्या वाढत असून त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचे उपाय प्रशासनाकडून केले जात नसल्यानं नागरिक संतप्त आहेत. लोकप्रतिनिधी आणि पालिका प्रशासन केवळ आश्वासनं देत आहे, प्रत्यक्ष कृती करत नाही आणि त्यामुळे नागरिकांकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जाते.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. B S C A I and M L, B S C data science आणि M S C data science. अत्याधुनिक सुविधा असलेले I S O एकवीस शून्य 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 एक मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर.